तिथे पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्ती शाळेच्या एका अ, वसतिगृहाच्या भूमिपूजनासाठी मिळालेली आहे. महामहिम रा- आमचे राज्यपाल राज राजस्थानचे आमचे नेते अ, आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावर मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटरवर.
बरं. हा, आज मोदी सरकार जे आहे ते अ, वक्फ अ, सुधारणा विधी मंडळात अ, ते आपलं अ, वक्फ अ, सुधारणा मंडळ अ, विधेयक अ, दाखल करणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
आज
अवकाळी पावसा अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात
पंचनामा करून बघते ते कुठे येतात.
उन्हाळी मका, गहू आहे.
गहू काढलाय नशीब जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तस तहसीलदार
काही.
आ- आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
कलेक्टरला सांगितलं. हो, मी पण तिकडेच आहे.
धनंजय मुंडे यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला इथे उशीर झालाय. मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी ते दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
ताई, हिंदीमध्ये सांगा फक्त एवढंच. आज आज यहाँ आपने अ, शिलान्यास किया है.
काय सांगू? नाही, हे हिंदीचे काय विषय त्यांना काय.
चलो.